पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावात गुरुवारी रात्री अचानक पुराचं पाणी घुसल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. प्रापंचिक साहित्य तसंच मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यासाठी नागरिकांची धडपड सुरू होती. अचानक आलेल्या पुरामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. कोलोली परिसरात रात्री अचानक पुराच्या पाण्याची पातळी वाढली असून गावांमधील काही घरांमध्ये पुराचं पाणी घुसल्यानं नागरिकांची तारांबळ उडाली. घरात अचानक पाणी घुसल्यानं नागरिकांना प्रापंचिक साहित्य आणि लहान मुलांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढेपर्यंत मोठी कसरत करावी लागली. दरम्यान गावाला पाणी पुरवठा करणारी ग्रामपंचायतीची विजेची डीपी पाण्यात बुडाली. वायरमन प्रदीप पाटील, रामचंद्र गुरव आणि ग्रामपंचायत कर्मचारी पांडुरंग पवार यांनी जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून मार्ग काढत गावचा पाणीपुरवठा सुरू केला. आज सकाळपासून पावसानं उघडीप दिली असली तरी गावामध्ये पुराचं पाणी वाढतच असल्यानं कोलोली ग्रामपंचायतीनं नागरिकांना दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत.